असं अनेकदा होतं की खूप चांगल्या हेतूने काम करणारे लीडर्ससुद्धा नकळतपणे अशा काही सवयी लावून घेतात ज्यामुळे त्यांच्याच टीमच्या प्रगतीत अडथळा येतो. बरं, आता वळूया आपल्या दुसऱ्या मारेकराकडे. याला आपण म्हणूया मालकी हक्काचा चोर. हा एक असा चोर आहे जो टीमकडून पुढाकार घेण्याची आणि जबाबदारी स्वीकारण्याची भावना चोरून नेतो.
आणि हा चोर दोन प्रमुख हत्यारं वापरतो. पहिला आहे मायक्रोमॅनेजमेंट, म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी ढवळाढवळ करणं. आणि दुसरं, त्याहूनही वाईट, म्हणजे टीमच्या कामाचं श्रेय स्वतःच लाटणं.
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. इतरांच्या कामाचं श्रेय घेणं ही फक्त एक चूक नाहीये, तर हे संस्थेच्या कल्चरमध्ये काहीतरी गंभीर बिघाड झाल्याचे संकेत आहेत. यावर उपाय काय? सगळ्यात महत्त्वाचं, टीमवर विश्वास ठेवा आणि त्यांना कामं सोपवा. प्रत्येकाची भूमिका काय आहे हे स्पष्ट करा. टीमने काही चांगलं काम केलं तर त्याचं श्रेय सर्वांसमोर मोठ्या आवाजात द्या. आणि हो, त्यांच्यावर कंट्रोल करण्याऐवजी एक कोच म्हणून त्यांना मार्गदर्शन करा.
आणि जाता जाता प्रत्येक लीडरने स्वतःला हा एक प्रश्न विचारायलाच हवा. आपण उचललेलं प्रत्येक पाऊल, घेतलेला प्रत्येक निर्णय हा टीमचा विश्वास निर्माण करतोय की तोडतोय?